सर्वात अगोदर आपण चटणीची तयारी करून घेऊया. मी इथे भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहेत, सुकं खोबरं, मीठ, कढीपत्ता, आलं, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि 2च हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं चिंच घेतलेली आहे. आता ह्याला आपण मिक्सरमध्ये टाकून मस्तपैकी वाटून घेऊया. हे बघा, अशी चटणी मस्तपैकी वाटून घेतलेली आहे. आता ती एका भांड्यात काढून घेतलेली. बघा, अशी सुद्धा खाऊ शकता, पण ह्याला एक तडका मारणार आहे मी. तेल असं मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यावर राई चांगली तडतडून घ्यायची, थोडंसं हिंग आणि हे कढीपत्त्याची पानं मस्तपैकी त्याच्यावर अशी चुरचुरीत अशी फोडणी आपण चटणीला दिलेली आहे. आणि पटकन झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी तयार झाली. हे बघा, कशी मस्त अशी फोडणी लागलेली आहे, चटणी झालेली आहे.
आता आपण डोस्याची तयारी करायला घेऊया.
एक वाटी अगदी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. 1 चमचा तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ.
<laughs> तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ. <laughs>
हे सर्व सामग्री टाकून मिक्स करून घ्यायची आणि 1 वाटी पाणी टाकून व्यवस्थित असं हे मिश्रण आपण भिजत ठेवणार आहोत. नंतर पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते मला किती पाणी लागलेलं आहे ते. सुरुवातीला 1 वाटी पाणी टाकून आपण हे मिश्रण असं झाकून ठेवून देणार आहोत. आता आपण बघूया, आपण सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलेलं, रव्याने किती पाणी शोषून घेतलेलं हे आपल्याला कळतं, म्हणून मी आता ह्याच्यात अर्धी वाटी अजून पाणी टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा खायचा सोडा हे टाकून व्यवस्थित असं मिश्रण हलवून घ्यायचं आणि अगदी असं पातळ बॅटर आपल्याला पाहिजे आहे. हे बघा, व्यवस्थित हलवून घ्यायचं.
अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची.
मी गॅसवर तवा गरम व्हायला ठेवलेला, त्यावर थोडंसं पाणी मारून घ्यायचं आणि व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आणि आपण घेतलेलं मिश्रण त्यावर टाकून घ्यायचं आणि अलगद हाताने गोल गोल असं फिरवून घ्यायचं. आपल्याला किती पातळ डोसा करायचा आहे त्या हिशोबाने आपण फिरवून घ्यायचं. असं साधारण डोसा आपला तव्याला सेट झाला.
तूप किंवा बटर तुम्ही काहीही लावू शकता, त्यांनी आपला डोसा खूप छान लागतो. तुम्हाला साधा डोसा आवडतो का मसाला डोसा आवडतो?
हे बटर असं आपल्याला व्यवस्थित डोशाला लावून घ्यायचं आहे आणि असं सपाट करायचं.
मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
ती 2 मिनटं लागतात एक बाजू शेकायला. किती छान अशी जाळी पडायला लागलेली आहे. मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, असा डोसा भाजायला लागला.
तवा फिरवून आपल्याला डोसा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे.
गॅस अगदी स्लो ठेवायचा आणि मगच भाजून घ्यायचा डोसा. असा खालून खरबूज भाजत आला की ह्याला आता ह्याचे आपण कोपरे सोडून घ्यायचे. हे बघा, असा सहज सुटतो.
किती मस्त वाटतोय बघा.
आता आहे ना, एक बाजू व्यवस्थित शेकून झालेली आहे, दुसरी बाजू नाही शेकली तरी सुद्धा चालते. मी ना मैत्रिणींनो असं ह्याला कापून घेते.
असं फोल्ड करून घेऊया मस्तपैकी. <laughs> अशा प्रकारे मम्मी सर्व डोसे बनवून घेत आहे. आपण घेतलेल्या मिश्रणात 4 डोसे बनवून तयार होतात मस्तपैकी. आता आपण आपला डोसा पलटून घ्यायचा. डोशाला मधोमध कापून कोन सारखा आकार करून घेत आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही गोल सुद्धा करू शकता. आपल्या डोशाचा कोन इथं बनवून तयार झालेला आहे.
हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी सर्व डोसे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे डोसे झालेले आहेत.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.